नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय News18 Lokmat. नमस्ते महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत. आणि सुरुवातीला मुंबईकरांसाठी एक महत्त्वाची बातमी, ती म्हणजे आज आणि उद्या मुंबईमध्ये महापालिकेच्या लसीकरण केंद्रांवरती लसीकरण बंद असणार आहे. लसीचा तुटवडा आहे आणि त्यामुळेच हे लसीकरण महापालिकेच्या केंद्रांवरती 2 दिवस बंद असणार आहे. याची सगळ्या नागरिकांनी कृपया नोंद घ्यावी, कारण विनाकारण या केंद्रांवरती गर्दी होते आणि मग लस नाही म्हणून माघारी जावं लागतं. मात्र महापालिकेनं सांगितलेलं आहे की आज आणि उद्या मुंबईमध्ये महानगरपालिकेची जेवढी जेवढी लसीकरण केंद्र आहेत तिथे लसीच्या तुटवड्यामुळे, लसीचा साठा संपल्यामुळे आज आणि उद्या लसीकरण बंद असेल असं जाहीर करण्यात आलेलं आहे. त्यामुळे कुणीही महापालिकेच्या लसीकरण केंद्रांवरती आज आणि उद्या विनाकारण गर्दी करू नये, तुमचाच वेळ वाया जाईल आणि विनाकारण फेरी वाया जाईल. त्यामुळे News18 लोकमतच्या माध्यमातून आम्ही हीच माहिती देण्याचा प्रयत्न करतोय की लसीचा साठा नाहीये आणि त्यामुळे मुंबईतील महानगरपालिकेच्या लसीकरण केंद्रावरती लसीच्या अभावी आज आणि उद्या लसीकरण पूर्णपणे बंद ठेवण्यात येणार आहे. मुंबईमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जिथे जिथेही लसीकरण केंद्र आहे तिथे अगदी पहाटेपासूनच रांगा लागलेल्या असतात. काहींचे पहिले डोस असतात, काहींचे दुसरे. मात्र सध्या लसीचा साठाच नसल्यामुळे किंवा लस उपलब्ध नसल्यामुळे लसीच्या अभावी मुंबई महानगरपालिकेच्या लसीकरण केंद्रांवर ही केंद्र आज आणि उद्या बंद ठेवावी लागतायत. लसीच्या तुटवड्यामुळे हा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे महापालिकेच्या लसीकरण केंद्रावरती आज आणि उद्या कुणीही जाऊ नये, कारण तुमचा उगीचाच वेळ वाया जाईल. महानगरपालिकेकडून हे सांगण्यात आलंय आणि News18 लोकमतच्या माध्यमातून सुद्धा आम्ही ही माहिती देण्याचा प्रयत्न करतोय की मुंबईकरांसाठी महत्त्वाची आहे, कारण आज आणि उद्या जर तुम्ही लस घेण्यासाठी प्लान करत असाल तर अजिबात करू नका, कारण लसीचा तुटवडा आहे मुंबईच्या महानगरपालिकेच्या केंद्रांवरती. त्यामुळे लसीचा साठा संपल्यामुळे महानगरपालिकेची लसीकरण केंद्र आज आणि उद्या बंद असणार आहेत. एकीकडे 15 ऑगस्ट पासून ज्यांनी ज्यांनी दोन्ही डोसेस घेतलेत त्यांना प्रवासाची लोकलमधून मुभा मिळणार आहे, मात्र दुसरीकडे लसीचा साठाच नाही मुंबईमध्ये, हा विरोधाभास. त्यामुळे एकीकडे दोन्ही डोसेस पूर्ण करायचे कसे जर लोकलमधून प्रवास करायचा असेल तर, असा प्रश्न आता नागरिकांपुढे पडलेला आहे. कारण लस घेण्यास अनेक जण इच्छुक आहेत, केंद्रांवरती गर्दी होते, मात्र साठाच नाही लसीचा, त्यामुळे लसींअभावी या नागरिकांना परत जावं लागतं. आणि जर काही निवडक मर्यादित डोस असले तर तितक्याच 100-200 लोकांना डोसेस घेऊन बाकीच्यांना परत जावं लागतंय. आणि आता तर महत्त्वाची बातमी हीच की 2 दिवस पूर्णपणे लसीकरण बंद असणार आहे, कारण लसीचा पुरवठाच झालेला नाहीये, साठाच उपलब्ध नाहीये आणि त्यामुळे 2 दिवस ही सगळी केंद्र बंद असणार आहेत. त्यामुळे ज्यांना 15 ऑगस्ट पासून किंवा त्यापुढे मासिक 5 मिळवून लोकलमधनं प्रवास करायचा आहे त्यांच्यासाठी ही अडचणीचीच गोष्ट आहे.